प्रशस्त घर लाखो लोकांचे घर असलेल्या नवी मुंबईत प्रशस्त आणि आलिशान घरे शोधणाऱ्यांसाठी भरपूर संधी आहे. पण परवडणाऱ्या घराच्या श्रेणीतही आता ग्राहकांना परवडणारी त्यांच्या स्वप्नातली घरं S M Devloper देत आहे. यावेळी एस एम डेव्हलपरचे शहाजी पाटील यांनी सांगितले की नवी मुंबईत प्रशस्त, परवडणारी आणि अलिशान घरं कशी असू शकतात हे तुम्ही स्वतः आमच्या ऑफिसला येऊन स्वतः साईट व्हिजिट करून तुम्ही बघू शकता. S M Devloper तुम्हाला one B H K, two B H K घर, तेही तुमच्या घरांच्या गरजा आणि प्राधान्यक्रम ओळखून तुम्हाला परवडणाऱ्या दरात नवी मुंबईत तुमचे स्वप्नातले घर मिळवून देत आहे.
यावेळीचा एक्सपो क्रेडाई रायगड आणि क्रीड बनाम असं दोन्ही मिळून केलेलं आहे. या एक्झिबिशनमध्ये चांगला रिस्पॉन्स आहे. आमच्याकडं वन रूम किचनपासून one B H K affordable, one B H K luxury आणि two B H K affordable आणि टू बी एच के आणि थ्री बी एच के लक्झरी अशा प्रकारचे इन्व्हेंटरी आहे.
सर, काय सांगाल, कशा बुकिंग झाल्या ह्या वेळच्या चार दिवसात? तुम्हाला कसा रिस्पॉन्स मिळाला आणि काय बुकिंग किती झालं आणि काय?
या वेळच्या चार दिवसामध्ये आमच्याकडनं दोन बुकिंग झाल्या, पण बऱ्याच लोकांनी त्यांनी इंटरेस्ट दाखवून सगळा प्रोजेक्ट समजून घेऊन त्यांना साईटवरती व्हिजिट करायचे आहे आणि ते त्याच्यानंतर त्याचं क्लोजिंग होईल. तर आमचा पण असा अट्टहास आहे की कस्टमरने ॲक्च्युअल साईटवरती जाऊन ते फ्लॅट बघायला पाहिजे, त्याचं फील एक्सपिरियन्स करायला पाहिजे आणि त्याच्यानंतर त्यांनी डिसिजन घ्यायला पाहिजे.
अ, सर, एकूणच आताच्या रेडी साईडबद्दल काय सांगाल की लगेच मूव्ह ऑन व्हायची साईड अशी कोणती आहे का जिथे लोक लगेच राहायला जाऊ शकतात?
हां, मूव्ह ऑन व्हायचे इमिजिएट पजेशन मिळेल अशा साईट आहेत. त्याच्यामध्ये व टू बी एच के आणि वन बी एच केची इन्व्हेंटरी अवेलेबल आहे. लक्झरी कॅटेगरीमध्ये टू बी एच के आणि three B H K O C झालेल्या बिल्डिंग आहेत आणि अफोर्डेबल कॅटेगरीतले जे वन बी एच के आहेत आहेत त्याच्यामध्ये एक अंडर कन्स्ट्रक्शन आहे, त्याचा सहावा स्लॅब चालू आहे. दुसरा एक प्रोजेक्ट आहे, त्याचे प्लिंथ लेवल आहे. एक प्रोजेक्ट एका वर्षात पजेशन मिळू शकतो, दुसऱ्या प्रोजेक्टमध्ये एक दीड वर्षात पजेशन मिळेल.
सर, पुढे पण आज तर एक्सपो आजचा शेवटचा दिवस आहे, पण यापुढेही जर कोणाला अ, इथून अ, घरं आपल्या इथून घ्यायची आहेत S M S M developers, तर तुम्ही काय सांगाल आणि काय प्रकारे लोकांना आव्हान कराल?
मी लोकांना असं आवाहन करेल की तुमच्या स्वप्नातलं घर तुम्ही प्रॉपर रिसर्च करून घ्या. त्याच्यामध्ये तुम्ही तुम त्या planning point of view, location आणि तुमच्या रिक्वायरमेंट कशा फुलफिल होतील याचा अभ्यास करून त्यांनी चांगल्या बिल्डरांच्याकडं घर घेणं पसंत करायला पाहिजे.
सर, आता काही दिवसापूर्वी जशी न्यूज होती की सिडकोच्या घराच्या प्राइसेस एवढ्या हायर झालेल्या आहेत की सामान्याची घरं बोलता बोलता आज त्यांची प्राइस कुठेतरी सत्त्याण्णव लाख ते सदुसष्ट लाख अशी प्राइस आहे, जे कम्फर्टेबली घेऊ शकत नाही. पण ह्या याच्यामध्ये काही फायदा होईल का की तुमच्यासारखे बिल्डर्स पुढे येऊन सामान्य लोकांचे स्वप्न पूर्ण करतील?
आजच्या डेटला सिडकोच्या घरांच्या किमती आणि बिल्डरांच्या घरांच्या किमती ह्या ॲटपारच आहेत. फक्त लोकांच्याकडे एक फिलिंग आहे की सिडकोकडून जर घर घेतलं तर ते आपल्याला स्वस्त मिळते असं. ह्याच्यापूर्वीची जी सिडकोची घरं होती की जे वाशी आणि बाकीच्या एरियामध्ये जे बांधलीत त्यांची कन्स्ट्रक्शन क्वालिटी फार खराब होती. आता त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही क्वालिटीमध्ये इम्प्रूव्ह करतो की होप सो आता त्यांनी बांधलेली जी घरं आहेत ही पन्नास साठ वर्ष टिकावीत, कारण ह्याच्यापूर्वी त्यांनी ब बांधलेली जी घरं होती ती पंचवीस वर्षातच त्यांना रिडेव्हलपमेंट करायची वेळ आली. त्याबरोबर जर कम्पेअर केलं तर त्यावेळेपासून जी बिल्डरनी घरं बांधलीत ती फार चांगल्या स्थितीमध्ये आहेत. आज ही बिल्डर जे आहे हे सिडकोपेक्षा फार चांगल्या ॲम्युनिटीज देतो, त्याच्यामुळं लोक लोकांचा कल जो आहे हा सिडकोपेक्षा अगदी पाच टक्के जास्त किंमत असेल तरी प्रायव्हेट बिल्डरांच्याकडे खरेदी करायचा लोकांचा कल आहे.
सर, कुठेतरी अ, ग्राहकांना भीती देखील असते की प्रायव्हेट बिल्डर्स कधी कधी पोझिशन हे लवकर येतात, पण काही बिल्डरना त्याचा फटका पडतो. इथे कधी तुम्हाला असं फील झालं आहे का की काही प्रायव्हेट बिल्डरमुळे देखील नाहक त्रास होत आहे?
नाही, याच्यामध्ये आता रेराचं प्रोटेक्शन आल्यानंतर रेराचं प्रोटेक्शन आल्यानंतर सगळे बिल्डर जे आहेत हे इक्विव्हॅलंट टू गव्हर्नमेंट झाले. म्हणजे त्याच्यामध्ये रेरामध्ये एवढं कस्टमरना प्रोटेक्ट केलेलं आहे की कुठलाही प्रोजेक्ट अगदी कमी बंद पडला तरी ज्यानं बुकिंग केलेलं आहे त्याला त्याचं घर मिळायलाच पाहिजे, अशा प्रकारचे प्रोव्हिजन आहेत. उलट मी असं म्हणेल की सिडको अजूनही ॲज अ गव्हर्नमेंट ऑर्गनायझेशन असूनही अजून ते रेरामध्ये यायला तयार नाहीत. त्यामुळे जर रे सिडको रेरामध्ये येत नसेल तर गव्हर्नमेंट स्वतःला जे आहे हे कस्टमरांना जे घर देण्याची जी कमिटमेंट आहे त्याच्यापासून दूर पळते असं आहे. माझं तर असं म्हणणं आहे की पहिल्या दिवशी सगळ्यात पहिलं बुकिंग हे रेरामधलं सिडकोचं असणं अपेक्षित आहे. सिडको बाकी ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये प्लॉटिंग विकतानासुद्धा प्लॉटिंगचं लेआउटचं सी सी घेऊन ते ओ सी करून प्लॅन विकायला पाहिजे. त्याच्यामध्ये रेरामध्ये प्लॉटिंगच्या लेआउट स्कीमसुद्धा मंजूर करून रेरामधून घ्यायला पाहिजेत. असं असतानासुद्धा सिडको त्यांचे जे प्लॉट आहेत ते रेरामध्ये न रजिस्टर करता विकते आणि मग त्याच्यामध्ये लोक नाहक त्रास होतो. कुठं ए सी झेड निघतो, कधी त्यांच्या प्लॉटवरती एन्क्रोचमेंट असते, त्यांच्या प्लॉटवरती झाडं असतात. म्हणजे सिडको शंभर टक्के पैसे घेऊन त्याच्यानंतर बिल्डरां बिल्डरांना त्यांच्या मागं लागायला लागतं की त्या प्लॉटचा पजेशन कसं मिळेल असं. तर अशा प्रकारे जे रेराला अपेक्षित आहे ती कमिटमेंट should कमिटमेंटपासून सिडको बाजूला पळते असं आहे. माझा असा अट्टहास आहे की सिडकोनं सुद्धा प्लॉटिंग जे आहे ते प्लॉटिंगसुद्धा विकताना ज्यावेळेला सिडको प्लॉट विकते त्यावेळेला बिल्डर हा कस्टमरच्या चेअरवरती असतो. त्यामुळं गव्हर्नमेंटची आणि सिडकोची ही जबाबदारी आहे की प्लॉट खरेदी करणारा कस्टमर म्हणून असलेला जो बिल्डर आहे त्याला त्यांनी रेराच्या अंडर प्रोटेक्शन करून रेराला रेराच्या बरोबरची त्यांची कमिटमेंट कंप्लीट करायला पाहिजे. आणि एखाद्या मान एखाद्या माणसानं जर सिडकोकडून जर प्लॉट खरेदी केला तर तो इमिजिएट त्याला बिल्डिंग त्याच्यावरती बांधायला मिळायला पाहिजे.
Aajchi Udyog Nagri News ला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.